निबंध माझ्या आईवरचा. आई म्हणजे देवाचं दुसरं रूप. असं म्हणतात की देव स्वतः या जगात येऊ शकत नाही, म्हणून त्याने आईला या जगात पाठवले. माझी आई फार प्रेमळ आहे. रोज सकाळी मला शाळेची तयारी करायला मदत करते. माझा माझे सर्व अभ्यास ती माझ्याकडून नियमितपणे करून घेते. आमच्या घरासाठी खूपच कष्ट होत कष्ट होते. सर्व घर स्वच्छ व सुंदर ठेवते. ती मला डब्यामध्ये रोज काहीतरी वेगळा खाऊ करून देते. ती मला जुन्या चांगल्या गो कविता सांगते. माझी आई माझ्या माझी जिवलग मैत्रीण आहे. ती आहे. मी चुकले तेव्हा आई मला मार देत नाही, तर त्याऐवजी प्रेमाने समजावून सांगते. जेव्हा मी दुःखी होते तेव्हा माझी आई माझ्या मुरमुऱ्या चेहऱ्यावर हास्य तिचे हास्य आणते. तिचे प्रेम आणि प्रेमस्पर्शामुळे मी माझे सर्व दुःख विसरून जाते. माझी आई देवीसारखी आहे. ती नेहमी मला आणि माझ्या बहिणीला नेहमी चांगल्या गोष्टी सांगते. माझ्या आई माझी आई माझ माझी आदर्श आहे. मी तिला सत ती मला सत्याच्या मार्गावर चालण्यास शिकवते. वेळेचे महत्त्व समजावून सांगते. असे म्हणतात की आई प्रत्येकाला आयुष्यात एक वरदान आहे, जिच्या आशीर्वादाने आपण घडतो. मी माझ्या आईवर खूप प्रेम करते आणि मला जगातील सर्वोत्कृष्ट आई दिली याबद्दल देवाचे आभार मानते.